समृद्धी महामार्गाचा रस्त्याच्या मधात खिळे ठोकून ठेवल्याचा खळबळजनक प्रकार उघड. मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या प्रकरणाची दखल घेणार का? मागील काही दिवसात समृद्धी महामार्गावर घडलेल्या लूटपाटीच्या घटनेमुळे शासन आणि प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. असामाजिक तत्व महामार्गावर घेऊन रस्त्यावर खिळे ठोकून जातात याची तसूभरही कल्पना समृद्धी महामार्ग प्रशासनाला नसते, यावर आश्चर्य व्यक्त केले जात आहे. यात आतील व्यक्तीचा तर हात नाही असाही प्रश्न या अनुषंगाने उपस्थित केला जात आहे. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ संतोष सानप या सद्गृहस्थाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकला आहे. त्यात ते सांगत आहे की ते जालनावरून पनवेलसाठी त्यांच्या चारचाकी वाहनाने निघाले आहेत. दरम्यान त्यांना समृद्धी महामार्गावर खिळे ठोकल्याचे आढळून आल्याने त्यांनी गाडी थांबवत या घटनेचा व्हिडिओ बनविला आहे. घटना दौलताबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. सानप यांच्यानुसार त्यांनी तासभरापूर्वी पोलीस स्टेशनला फोन लावून कळविले आहे, पण व्हिडिओ बनवेपर्यंत पोलीस घटनास्थळावर पोहोचली नव्हती. सानप यांच्यानुसार त्यांच्यासोबत यापूर्वी सुद्धा दोन वेळा अशा घटना घडल्या आहेत. या घटनेमुळे समृद्धी महामार्ग पोलीस करते तरी काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. लक्षणीय बाब अशी की हा प्रोजेक्ट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सुद्धा समृद्धी महामार्ग जनता आणि लहान मोठ्या व्यापाऱ्यांसाठी फायद्याचा ठरेल असे सांगत सुटले होते. पण प्रत्यक्षात मात्र हा महामार्ग जनतेसाठी जीवघेणा आणि शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रास देणारा ठरत आहे. समृद्धी महामार्गाच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सुरक्षा पोलिसांची तुकडी लावल्याचे सांगण्यात येत आहे. मग ही एम एस पी करते तरी काय असा प्रश्न निर्माण होत आहे. सोबतच विकासाचा कांगावा करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावर काही उपाययोजना करतील का आणि या मार्गाने प्रवास करणाऱ्या सामान्य जनतेला अडचणीत आणणाऱ्या असामाजिक तत्वाचा शोध लावून त्यांना शिक्षा देतील का असा प्रश्न या अनुषंगाने उपस्थित होत आहे.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे.
भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकस चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.